सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील एकाच गावातील तीन अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असं सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित पांडुरंग हनुमंत यमगर, सुभाष यमगर, किरण बाळासाहेब शेंडगे या युवकांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करत होते. त्यांनी फिरायला जाऊया असं सांगत सकाळी 10 वाजेच्या सुमारास आटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलावून घेतलं. तिथून त्यांना कौठळी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेलं आणि त्या ठिकाणी त्यांनी या मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर धक्काच बसला. पीडित मुलींना घेऊन त्यांनी आटपाडी पोलीस ठाणे गाठले. संशयित पांडुरंग यमगर, सुभाष यमगर, किरण शेंडगे यांच्याविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघांना अटक केली आहे. या प्रकाराचा सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करत आहेत. पोलिसांनी या तिघांनाही अटक केली आहे. Tejwarta news network, Sangli.
Sangli येथे दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी तीन अल्पवयीन पीडित मुली त्यांच्या पालकासह हजर आल्याने त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आटपाडी पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्या तिन्ही मुलींना त्यांचे कॉमन असणारे तीन मित्र यांनी कुठेतरी फिरायला जावं असं आमिष दाखवून कौठुळी रोड येथील लॉजवरती नेऊन त्यांच्यावरती बळजबरी केलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी अटक आहेत. तसेच लॉजचा मॅनेजर यालाही या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे.